मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक खूपच महत्त्वाच्या विषयावर, S S सीचा नवीन टेंडर. होय, तुमचा सुद्धा वेंडर आता बदललेला आहे. आता प्रश्न असा आहे की हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर आहे की घातक? वेंडर बदलणे म्हणजे काय? पूर्वी एस एस सीच्या अनेक परीक्षा टी सी एस कंपनीकडून घेतल्या जायच्या. टी सी एस म्हणजे विश्वासार्हता, स्टॅबिलिटी आणि सिस्टम क्रॅश एकदम कमी, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नसणार, एक्झाम एकदम स्मूथ चालायची. पण आता एस एस सीने नवीन टेंडर दुसऱ्या कंपनीला दिला आहे, जसे की E D C L India limited म्हणजे EDUQUITY. म्हणजेच काय, तर क्वेश्चन पेपर बनवणे, एक्झाम सेंटर तयार करणे, सर्व्हर मेंटेनन्स सगळं या नवीन कंपनीकडे असतं. म्हणजे एक्झामचं कंट्रोल पूर्णपणे वेंडरच्या हातात दिलेला असतो आणि इथूनच सुरू होते खरी चिंता. नवीन वेंडरमुळे संभाव्य धोके काय असू शकतात, आपण पाहूया. सिस्टम क्रॅश होतो. नवीन कंपनीकडे खूप मोठ्या प्रमाणावर एक्झाम घेण्याचा अनुभव नसेल तर सर्व्हर डाऊन होऊ शकतो. इंटरफेस बदल होऊ शकतो. तुम्ही मॉक टेस्ट ज्यावर प्रॅक्टिस केली ते ॲक्च्युअल एक्झामपेक्षा वेगळे असू शकते. क्वेश्चन पेपर कधी कधी लीक होतात. काही नवीन कंपन्यांकडून कॉन्फिडेन्शियली मेंटेन होईलच याची हमी नसते. टाइम लॅग किंवा लॉग इन इश्यूज असतात. लॉग इन न होणे, क्वेश्चनवर क्लिक न होणे यासारख्या रिअल गोष्टी एक्झाममध्ये मार्क्स करू शकतात. स्टाफची ट्रेनिंग कमी असणे, या नवीन वेंडरच्या स्टाफ इन एक्सपिरियन्स असेल तर सेंटरवर सहकार्य नसेल स्टुडंटला, अशा गोष्टी मित्रांनो पाहायला भेटतात. परीक्षार्थींनी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. ज्या वेंडरकडून एक्झाम होणार आहेत त्या स्टाईलचे मॉक टेस्ट मिळत असल्यास ते द्या. स्पीड अक्युरेसीवर काम करा. परंतु आता पाहता वातावरण पूर्णपणे बिघडलं आहे. steno मध्ये भरपूर चुका पाहायला भेटलेल्या आहेत. तसे सी एल ही पोस्टपोन झाली आहे असे ऐकण्यात आले आहे. सिलेक्शन फेज थर्टीनची आन्सर की अजून आलेली नाही. काही ठिकाणी सिलेक्शन फेज थर्टीनच्या खूप चुका दिसत आहेत. कुठे कुठे सेंटर लांब दिलेले आहेत. एकतीस जुलैच्या जंतर मंतरमध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चा पाहायला मिळाला. आयोगाने मुलांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. आपली मागणी काय असावी? ट्रान्सपरंट सिस्टम असावं, डमी टेस्ट पोर्टल असावं, live server testing, full report जनतेसमोर असावा. कारण ही परीक्षा फक्त एक पेपर नाही, ही आहे तुमच्या स्वप्नांची लढाई. मित्रांनो, माझी सुद्धा सिलेक्शन फेज थर्टीनची एक्झाम झाली होती. ती मोस्टली मुंबईलाच होती. मित्रांनो, मुंबईमध्ये मला सुद्धा दहा मिनिटावर सेंटर लागलं. ॲक्च्युली माझं नशीब म्हणता येईल ते. तिकडे माझी परीक्षा एकदम स्मूथली झाली. परंतु काही ठिकाणी जसे यू पी, बिहार किंवा दिल्लीसारख्या भागामध्ये किंवा पटना, एक्झाम ऑल ओव्हर इंडिया होत असल्यामुळे काही गोष्टी या समोर आल्यात. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचं मत सांगा आणि शेअर करा तुमच्या सगळ्यात आस्पिरंट मित्रांना, कारण जागरूक विद्यार्थी हा यशस्वी होतो. मिळूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्टडी हार्ड, फाईट स्मार्ट आणि consti vikas बरोबर राहा.
मित्रांनो, अशा गोष्टी होत राहतील. आयोग काही चुका करेल, नवीन टेंडर आणेल, मोर्चा होईल, काही ठिकाणी पोलिसांचा सुद्धा सहभाग असेल, परंतु एक ॲस्पिरंट म्हणून आपण अभ्यास करणं हे भाग आहे. मित्रांनो, अभ्यास करत राहा. अचानक परीक्षेचा नियम बदलला, पॅटर्न बदलला किंवा परीक्षा आहे त्या पॅटर्नवर, म्हणजे जर टी सी एसकडे जरी आली तरी पुढे जाऊन आपल्याला या सर्वाचा परिणाम नको व्हायला एक्झाममध्ये. धन्यवाद.